3 टर्म आमदार आणि rashtravadi चा बलाढ्य चेहरा घेऊन विरोधकांना नामोहरम करणारे सुरेश लाड यांचा आज अखेर भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला. rashtravadi congress मध्ये 2 गट पडल्यानंतर सुरेश लाड यांनी sharad pawar गटात राहणे पसंत केले होते. पण पक्ष संघटना वाढवताना पुढे काहीच संधी नाही असं लक्षात आल्यानंतर सुरेश लाड यांनी त्यांचा राजकीय मार्ग बदलला आणि अनेक वर्ष राजकीय संन्यासात सुद्धा राहिले. BJP पक्षप्रवेशाच्या संधीनं karjat खालापूरमध्ये एक नवा चेहरा भाजपला मिळणार होता. त्यामुळेच की काय सुरेश लाड यांना भविष्यात संधी मिळेल असं आश्वासन देऊन भाजपमध्ये सामील करून घेतल्याचं चित्र दिसत आहे. सुरेश लाड यांच्या मागेही कार्यकर्त्यांचं चांगलं बळ आहे. त्यामुळे भविष्यात विधानसभेच्या रिंगणात सुरेश लाड उतरतात का किंवा त्यांची पुढची राजकीय पावले काय असतील हे पाहणे सुद्धा महत्त्वाचे ठरेल. सुरेश लाड यांनी ग्रामपंचायतीपासून ते अगदी आमदारकीपर्यंत राजकारण केलेलं आहे आणि अनुभवलं सुद्धा आहे. त्यामुळे सुरेश लाड यांच्या एंट्रीनं भाजपला karjat खालापूरमध्ये अच्छे दिन येणार का हे येणारा काळच ठरवेल. सुरेश लाड यांच्या भाजपा पक्षप्रवेशामुळे विरोधकांची धडधड वाढलीच असेल. त्यामुळे तूने मारी एंट्रीया दिल में बजी घंटिया असं म्हणत विरोधक टेन्शनमध्ये आले असणार एवढं मात्र नक्की.
तुमने मारी एंट्रीया रे दिल में बजी घंटियां रे टंग.